नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते.
नमस्कार. आज आपण एका अशा प्रवासाबद्दल बोलणार आहोत जो कोल्हापुरात सुरू झाला आणि थेट अमेरिकेपर्यंत पोहोचला. एका इंजिनियरची गोष्ट आहे ही.
हो, विकास हवालदार. म्हणजे कोल्हापूरजवळच्या वाराणगरमधून इंजिनिअरिंग करून अमेरिकेत स्वतःची सॉफ्टवेअर कंपनी उभी करणं आणि मग परत आपल्या मातीशी जोडले जाणं ही खरंच एक विशेष गोष्ट आहे.
आपण आज त्यांच्या प्रवासावर आधारित एका लेखावर चर्चा करणार आहोत. त्यात बरीच माहिती दिली आहे त्यांच्याबद्दल.
अगदी. त्यांच्या अगदी सुरुवातीच्या दिवसांपासून, म्हणजे कॉलेजपासून ते अमेरिकेत कंपनी कशी स्थापन केली आणि आता अलीकडे काय घडामोडी आहेत, हे सगळं त्यात आहे.
सुरुवात तर मला खूपच इंटरेस्टिंग वाटली. वाराणगरचं जे तात्यासाहेब कोरे अभियांत्रिकी महाविद्यालय आहे, तिथल्या पहिल्या बॅचचे ते विद्यार्थी.
हां, इलेक्ट्रॉनिक्सचे.
हो, एकोणीसशे सत्त्याऐंशी सालची बॅच. विचार करा, ऐंशीच्या दशकात इंजिनिअरिंग कॉलेजेस किती कमी होती, त्यामुळे तिथून शिक्षण घेणं हीच मोठी गोष्ट होती तेव्हा. बरोबर. आणि शिक्षणानंतर लगेच काहीतरी मोठं केलं असं नाहीये. त्यांनी पहिली नोकरी कुठे केली?
मिरजेला मिशन हॉस्पिटलमध्ये बायोमेडिकल इंजिनियर म्हणून.
अच्छा. आणि त्यानंतर?
त्यानंतर सहा वर्ष कोल्हापूरच्या के आय टीमध्ये शिकवलं. मग मुंबईत थोडा काळ नोकरी केली. म्हणजे बराच अनुभव घेतला इकडेच.
हं. आणि मग एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये ते अमेरिकेला गेले, एका मित्राच्या सल्ल्यावरून म्हणे.
हो, हा निर्णय त्या काळात खरंच धाडसी म्हणावा लागेल. तिथे गेल्यावर आधी मित्राच्याच कंपनीत काम केलं त्यांनी दोन हजार तेरा पर्यंत.
पण स्वतःची कंपनी कधी सुरू केली?
ती गंमत आहे. म्हणजे नोकरी करत असतानाच दोन हजार दहा मध्ये त्यांनी स्वतःची यश क्रिएशन नावाची कंपनी सुरू केली होती.
अरे वा, म्हणजे साईड बाय साईड चालू होतं काम.
अगदी. आणि मग कामाचा व्याप वाढल्यावर त्याचं नाव बदलून व्ही स्काय सोल्युशन असं केलं.
ओके, व्ही स्काय सोल्युशन. ही कंपनी नक्की करते काय? लेखात E R P, data engineering, A I M L असं काहीतरी म्हटलंय.
हो, मुख्यत्वे ते ई आर पी म्हणजे एंटरप्राइज रिसोर्स प्लॅनिंग सॉफ्टवेअरवर काम करतात. मोठ्या कंपन्यांना त्यांचं कामकाज, जसं की विक्री, खरेदी, स्टॉक, एच आर, हे सगळं एकाच सिस्टममधून मॅनेज करायला मदत करतात.
अच्छा, म्हणजे कस्टमायझेशन, सपोर्ट वगैरे.
बरोबर. त्यासोबतच मग डेटा इंजिनिअरिंग आहे, म्हणजे डेटाचं विश्लेषण, व्यवस्थापन आणि आता जे नवीन तंत्रज्ञान आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, मशीन लर्निंग, त्यातही ते सेवा पुरवतात.
म्हणजे एकदम लेटेस्ट टेक्नॉलॉजीमध्ये काम आहे त्यांचं. पण अमेरिकेत व्यवसाय वाढल्यावर त्यांनी भारतात परत लक्ष केंद्रित केलं, हे विशेष वाटलं.
खरंय, हेच त्यांचं वेगळंपण आहे.
दोन हजार पंधरा साली त्यांनी कोल्हापुरात राजेंद्र नगरमध्ये ऑफिस सुरू केलं.
आणि सावंतवाडीत सुद्धा ना, त्यांचा आजोळ आहे म्हणे तिथे.
हो, कोल्हापूर आणि सावंतवाडी दोन्ही ठिकाणी शाखा उघडून त्यांनी साधारण पन्नास एक लोकांना आपल्या भागातच रोजगार दिलाय. त्यांची कंपनी अमेरिका, इंग्लंड अशा सात आठ देशांत सेवा देते, पण डेव्हलपमेंटचा काही भाग त्यांनी इथे आणला.
म्हणजे हे फक्त बिझनेस एक्सपॅन्शन नाहीये, आपल्या लोकांसाठी काहीतरी करण्याची भावना दिसते यात.
नक्कीच. आणि याचंच एक पुढचं पाऊल म्हणजे त्यांनी नुकताच त्यांच्या जुन्या कॉलेजबरोबर एक करार केलाय.
हो, तात्यासाहेब कोरे अभियांत्रिकी महाविद्यालय. काय आहे हा करार?
तर तिथल्या विद्यार्थ्यांना ट्रेनिंग आणि नोकरीची संधी मिळावी यासाठी हा सामंजस्य करार आहे. म्हणजे कॉलेजमधून बाहेर पडणाऱ्या मुलांना जागतिक दर्जाच्या कंपनीत काम करण्याची संधी मिळेल.
हे खूपच छान आहे. म्हणजे एक वर्तुळ पूर्ण झाल्यासारखं वाटतंय. जिथे शिकले तिथेच आता संधी निर्माण करत आहेत.
अगदी. तर या सगळ्या प्रवासातून काय महत्वाचं वाटतं? एक तर शिक्षण कोल्हापुरात, मग नोकरी मिरज कोल्हापुरात, मग अमेरिका आणि तिथे स्वतःची कंपनी.
आणि मग परत आपल्या भागात येऊन विस्तार आणि रोजगार निर्मिती.
हो, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जगात कुठेही यश मिळवलं तरी आपली मुळं विसरले नाहीत. मातीशी असलेलं नातं जपलंय.
आणि त्यांनी नवीन इंजिनियर्सना जो सल्ला दिलाय तो पण महत्वाचा आहे.
कोणता सल्ला?
की फक्त पॅकेज किंवा शहराकडे बघू नका, तुम्ही जे काम करणार आहात त्याचा दर्जा काय आहे, व्याप्ती किती आहे हे बघा.
बरोबर. कामातून काय शिकायला मिळणार आहे हे जास्त महत्वाचं. हा विचार खरंच मोलाचा आहे आजकालच्या तरुणांसाठी.
यातून एक विचार पुढे येतो की जे लोक परदेशात यशस्वी होतात त्यांनी जर अशा प्रकारे आपल्या मूळ ठिकाणी परत येऊन काही योगदान दिलं तर किती फरक पडू शकेल, नाही का?
स्थानिक पातळीवर.
निश्चितच स्किल डेव्हलपमेंट, रोजगार निर्मिती, खूप काही होऊ शकतं.
आणि तो दुसरा मुद्दा पण महत्वाचा वाटतो. करिअर निवडताना सुरुवातीपासूनच कामाच्या दर्जावर आणि व्याप्तीवर लक्ष केंद्रित केलं तर त्याचा फायदा कसा वेगळा असू शकतो, केवळ पगाराच्या आकड्यांपलीकडे जाऊन.
खरंय, यावर नक्कीच विचार करायला हवा.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.